कोल्हापूर-रत्नागिरी मार्गावर एका चिरा वाहतूक करणाऱ्या ट्रकचा रविवारी भीषण अपघात झालाय. शाहूवाडी तालुक्यातील जुळेवाडी खिंड वळणावर चालकाचा ट्रकवरील ताबा सुटल्यानं हा अपघात झालाय. ट्रक 50 फूट खोल दरीत कोसळून झालेल्या अपघातात 35 वर्षीय चालक रवींद्र शिवाजी चव्हाण याचा जागीच मृत्यू झाला. कोल्हापूरच्या पन्हाळा तालुक्यातील माले येथील तो रहिवासी होता. शाहूवाडी तालुक्यातील जुळेवाडी खिंडीतील वळणावर रत्नागिरीहून कोल्हापूरच्या दिशेनं चिरा वाहतूक करणाऱ्या MH 10 AQ 635 या ट्रकवरील चालकाचा ताबा सुटला. त्यामुळे वळणावरील अरुंद पुलावरून ट्रक थेट 50 फूट खोल दरीत कोसळला. ट्रकमधील चिरा दगड चालकाच्या अंगावर कोसळल्यानं चालकाचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच शाहूवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस हेड कॉन्स्टेबल प्रशांत गिरी गोसावी, वाहतूक पोलीस पावरा यांनी घटनास्थळी येऊन घटनेची पाहणी, पंचनामा केला. ट्रकमध्ये अडकलेला चालकाला बाहेर काढून त्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी मलकापूर येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. दरम्यान या घटनेचा अधिक तपास शाहूवाडी पोलीस करतात. महासत्ता लाईव्हसाठी नथुराम डवरी, कोल्हापूर. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.